विशेष मराठी कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे पारखी नजर. एक माणूस दरबारात नोकरी मागण्यासाठी आला तेव्हा त्याला त्याच्या क्षमतेबद्दल विचारले गेले. तेव्हा तो म्हणाला, माणूस असो किंवा प्राणी, त्याचा चेहरा पाहून मी त्याच्याबद्दल सांगू शकतो. राजाने त्याला त्याच्या खास घोड्यांच्या तबेल्याचा प्रभारी बनवले. काही दिवसांनी राजाने त्याला त्याच्या सर्वात महागड्या आणि आवडत्या घोड्याबद्दल विचारले. तेव्हा तो म्हणाला, हा घोडा नसली जातीचा नाही. राजाला आश्चर्य वाटले. त्याने जंगलातून घोड्याच्या मालकाला बोलावून विचारले. त्याने सांगितले की हा घोडा शुद्ध जातीचा आहे, पण त्याची आई जन्मताच मेली होती, म्हणून तो गायीचे दूध पिऊन मोठा झाला आहे. राजाने प्रभारीला बोलावून विचारले, तुला कसे कळले की घोडा अस्सल जातीचा नाही? तो म्हणाला, जेव्हा तो गवत खातो तेव्हा गायीसारखी खाली मान घालून खातो, परंतु नसली जातीचा घोडा तोंडात गवत घेऊन डोके वर करून खातो. त्याच्या वक्तृत्वावर राजाला खूप आनंद झाला. त्याने बक्षीस म्हणून त्याच्या घरी धान्य, तूप, कोंबड्या आणि अनेक बकऱ्या पाठवल्या आणि आता त्याला राणीच्या महालात तैनात केले. काही दिवसांनी राजाने त्याला राणीबद्दल त्याचे मत विचारले. तो म्हणाला, तिची वागणूक राणीसारखी आहे, पण ती राजवंशी जन्माला आलेली नाही. राजाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने आपल्या सासूबाईंना बोलावले. राजाची सासू म्हणाली, वास्तविकता ही आहे की तुमच्या वडिलांनी माझ्या मुलीच्या लहानपणीच लग्नासाठी मागणी घातली होती, परंतु आमची मुलगी 6 महिन्यातच वारली. म्हणून आम्ही तुमच्या राजघराण्याशी जवळीक ठेवण्यासाठी आम्ही दुसऱ्याची मुलगी आमची मुलगी म्हणून दत्तक घेतली. तेव्हा राजाने आपल्या सेवकाला विचारले, तुला कसे काय कळले? तो म्हणाला, राणी साहेबांची सेवकाशी असलेली वागणूक अशिक्षित लोकांपेक्षाही वाईट आहे. एका खानदानी माणसाची इतरांशी वागण्याची जी पद्धत असते ती राणी साहेबांकडे नाही आहे. राजा त्याच्या पारखी नजरेमुळे फारच खुश झाला. त्याला पुन्हा एकदा बक्षीस देण्याबरोबरच त्याची दरबारात नियुक्ती करण्यात आली. काही दिवसांनी राजाने त्याला स्वतःबद्दल मत विचारले. सेवक म्हणाला, मला जीवनदान देण्याचे वचन देत असाल तरच मी सांगेन. राजाने वचन दिल्यावर तो म्हणाला, ना तुम्ही राजाचे मुलगे आहात, ना तुमची वागणूक अथवा चालचलन राजासारखी आहे.
राजाला खूप राग आला, पण त्याने त्याला जीवनदान दिल्याचे वचन दिले होते. राजा थेट आईच्या महालात गेला. आई म्हणाली, हे खरे आहे, तू मेंढपाळाचा मुलगा आहेस, आमचा मुलगा नाही. आम्ही तुला दत्तक घेतले होते. तेव्हा राजाने पुन्हा सेवकाला बक्षीस दिले आणि त्याला विचारले, तुला हे सर्व कसे कळले? त्यावर सेवक म्हणाला, जेव्हा एखादा राजवंशी राजा एखाद्याला बक्षीस देतो, त्यात तो हिरे, मोती आणि दागिन्याच्या रूपात देतो. परंतु तुम्ही बक्षीस म्हणून मेंढ्या, बकऱ्या धान्याच्या रूपात दिले. ही वृत्ती फक्त मेंढपाळाच्या मुलाची असू शकते, राजाची नाही. तात्पर्य असे की एखाद्या व्यक्तीची वास्तविकता त्याच्या वागणुकीवरून आणि हेतूवर अवलंबून असते.